आणि रविराज सोळा दोन ग्या पुरु आहे त्यानंतर विक्रम कौ आंतर पंत आणि रोजा संपले आंतर पंत यांचा सन्मान होईल आखाड्याच्या बस कुणाच्या खांद्यावरती मनाची जरा विराजमान होणार हे करणार आहे ही मानाची चांदीची गदा स्वर्गीय धनंजय दाभाडे यांच्या स्मरणार्थ भाऊ दाबाडे यांच्या वतीने ही गदा ठेवलेली वस्ताद नरारे चोरगे यांचे नातू स्वर्गीय धनंजय तुकाराम दाभाडे सॉरी झालेलं दोन लिच येईल परत अरे बाबा परत म्हणायचे तुम्ही का पुकार एक, एक वैशिष्ट्य सांगतो अख्खं मैदान पार पडत सगळ्या कुस्त्या पार पडतात महाराष्ट्र केसरीला अख्ख्या पाहिलं तर पंच थोडा जरी चुकला ना करोड रुपये घालून पाण्यात आहे खऱ्या अर्थाने या सर्व पंच मंडळीचा एकदा टाळ्या पाहिजे होत्या जोरदार विक्रम पवळे निलेश मारणे चंद्रकांत मोहोळ विठ्ठल मोहोळ संजय दाभाडे चेतनजी आधवडे ही सर्व पंचमंडळी मंडळी काम पाहत होती पणाचा इथं नाही न्याय देवतीला आणि मनोदेवतीला साक्ष ठेवून निर्णय द्यायचा असतोय विक्रम या आपला सन्मान विक्रम पवळे आपण आकडे द्या आपलाही सन्मान या ठिकाणी संपन्न होईल हे बा मल्ल यांचे नातू स्वर्गीय धनंजय तुकाराम दाबाणे यांच्या वतीने एक नंबरच्या कुस्तीसाठी मानाची चांदीची गदा आहे बलवंताचा हत्या मानाची चांदीची गदा कोण हसेल करणार ही गदा कोणाच्या खांद्यावरती जाणार कोण होणार गदेचा मानकरी हे ठरणार आहे आणि या ठिकाणी राष्ट्रीय कुस्तीपंच प्राध्यापक विक्रम पवळे सर भोगाव अधिवेशनाला मेडल आहे त्याच्या अगोदर महाराष्ट्र अनेक मेडल आहेत विक्रम राहत वर करा त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न बीपीएड एमपीएड आहे सेट क्वालिफाईड आहे त्या कॉलेजला प्राध्यापक आहे फिजिकल डायरेक्टर आहे पण हे सगळं लाल मातीने दिलं हो म्हणून मातीशी कायमस्वरूपी नातं ठेवायचं आणि संपलेल्या या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार पंचाच्या निर्णयानुसार विजय पंचाच्या निर्णयानुसार <laughs>